यूट्यूबवर चार लाखांच्या आसपास सबस्क्रायबर्स, इन्स्टावर दीड लाखांच्या आसपास फॉलोअर्स, परदेश दौरा करणं, तिथली वेगवेगळी ठिकाणं फिरणं, तिथले व्हिडिओज बनवून यूट्यूबवरून मोठी कमाई करणारी हरियाणाची Jyoti Malhotra. मात्र सध्या ज्योती ही देशविरोधी कारवाया आणि पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपांमुळे चांगली चर्चेत आहे. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या ज्योती मल्होत्राविषयी रोज नवनवीन खुलासे होत आहेत. ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर असलेली ज्योती ही सध्या भारतीय सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर आली आहे. फॉरेन्सिक तपासणीत Jyoti Malhotra संदर्भातील धक्कादायक खुलासे झाले. तिची डायरी देखील तपास यंत्रणांच्या हाती लागली आहे. नेमकं काय आहे ज्योतीच्या डायरीत आणि आतापर्यंतच्या तपासातून कोणते धक्कादायक खुलासे झालेत, याविषयीच माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या ज्योती मल्होत्राचं चौकशीत सहकार्य मिळत नसल्याची माहिती माध्यमांमधून समोर आली आहे. हँडलर तसंच तिला मिळणाऱ्या फंडिंगबाबत तिच्याकडून योग्य उत्तरं दिली जात नाहीयेत. ज्योतीची आतापर्यंत Haryana police, S T F, N I A आणि आय बी कडून चौकशी झाली आहे. पाक दूतावासाचा अधिकारी दानिश बाबत बोलण्यासही ती तयार नसल्याची माहिती आहे. मात्र चौकशी तोंड न उघडणारी ज्योती फॉरेन्सिक तपासणीत पुरती अडकली आहे. फॉरेन्सिक तपासणीत ज्योती मल्होत्राच्या लॅपटॉप, मोबाईलमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. ज्योतीच्या लॅपटॉपमधून डिलीट केलेले व्हिडिओ क्लाउड स्टोरेजमधून जप्त करण्यात आले आहेत. तसंच लॅपटॉप आणि मोबाईलमधून पठाणकोट आणि अरुणाचल प्रदेशच्या सीमावर्ती भागातले संशयास्पद व्हिडिओ सापडले. त्यामध्ये बी एस एफच्या हालचाली, रडार लोकेशन आणि हाय सिक्युरिटी झोनचे व्हिडिओ असल्याची माहिती देखील समोर आली आहे. ज्योतीने डिलीट केलेले बरेचसे व्हिडिओ हे फॉरेन्सिक टीमनं क्लाउड स्टोरेजमधून रिकव्हर करून जप्त केले. यात अनेक संशयास्पद व्हिडिओ आहेत. सीमावर्ती भागातील मोक्याच्या ठिकाणांबद्दल माहिती देणारे हे व्हिडिओ आहेत. ज्योतीनं आंतरराष्ट्रीय नंबरसह दिल्लीतील पाकिस्तानी दूतावासासोबत संभाषण केल्याचे कॉल डिटेल्स देखील समोर आले. तसेच ज्योतीचे जीमेल अकाउंट हे पाकिस्तानी I P ॲड्रेसवरून अनेक वेळा लॉग इन केले गेले आहेत. ज्योतीनं अशा अनेक ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड केलेत जिथे पाकिस्तानमधील सामान्य नागरिक जाऊ शकत नाहीत. ज्योतीचा I S आयशी असलेले संबंधही या तपासातून आणखी गडद होत चालले. ज्योती मल्होत्राच्या व्हॉट्सअप चॅटमधून धक्कादायक खुलासे समोर आलेत. ज्योती मार्फत रॉ एजंट्सचा शोध घेण्याचा I S आयचा प्रयत्न होता. अटारी सीमेवर काही गुप्तहेर सापडलेत का असा प्रश्न या चॅट्समधून उघड झालाय. पाकिस्तानमधील अली हसन यानं ज्योतीला कोडवर्ड्सद्वारे रॉ एजंट्सबाबत विचारणा केल्याचं आढळून आलंय. कोडवर्ड्सच्या माध्यमातून अली हसन यानं ज्योतीला विचारलं की ज्यावेळी ती अटारी सीमेवर गेली त्यावेळी तिला त्या ठिकाणी असा कोणताही गुप्त व्यक्ती भेटला का ज्याला ज्योतीला प्रवेश कुठे मिळवून द्यायचा याचा प्रोटोकॉल मिळाला होता.
ही सगळी माहिती ज्योती मल्होत्राच्या चॅटमधून समोर आली आहे. गप्पा मारताना अली हसननं ज्योतीला सांकेतिक शब्दात विचारलं की जेव्हा ती अटारी सीमेवर गेली तेव्हा तिला तिथे कोणताही गुप्तहेर भेटला का, ज्याला काही खास प्रोटोकॉल अंतर्गत प्रवेश देण्यात आला होता. अली हसननं पुढे लिहिलंय की जेव्हा तुम्ही अटारीला गेला होता तेव्हा तिथं कोणाला प्रोटोकॉल मिळाला होता? यावर उत्तर देताना ज्योती म्हणाली की कोणाला मिळाला, मला मिळाला नाही. यानंतर अली हसननं लिहिलं म्हणजे एखादा अंडरकव्हर एजंट असेल तर त्याला बघूनच लक्षात येतं. तुम्हाला कसं बाहेर काढायचं होतं, कसं आत पाठवायचं होतं हा माझा प्रश्न होता. तू त्याला गुरुद्वाराच्या आत आणायला हवं होतं, रूममध्ये दोघांना बसवायचं होतं. यावर ज्योतीनं पुढे लिहिलंय की नाही, ते एवढे वेडे नव्हते. अशा स्वरूपाचा संवाद Jyoti Malhotra आणि I S I अधिकारी अली हसन यांच्यात झाल्याचं उघड झालंय. ज्योती मल्होत्राच्या व्हॉट्सअप चॅट्स नंतर तपासादरम्यान तिची एक डायरी तपास यंत्रणांच्या हाती लागली. या डायरीची काही पानं माध्यमांमधून समोर आली आहेत. या डायरीत तिनं नेमकं काय काय लिहिलंय आणि यातून काय खुलासे झालेत हे थोडक्यात समजून घेऊयात. पाकिस्तानात फिरून आल्यानंतर तिनं आपला हा सगळा अनुभव या डायरीत लिहून ठेवला होता. ही पानं वाचल्यानंतर ज्योती ही पाकिस्तानच्या प्रेमात असल्याचं वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण या डायरीतून तिचा ओढा पाकिस्तानकडे असल्याचं स्पष्ट होतंय. पाकिस्तान सरकारनं भारतीयांसाठी पाकिस्तानातील गुरुद्वारांची आणि मंदिरांची दारं उघडली पाहिजेत असं तिनं डायरीत म्हटलंय. तसेच लाहोर फिरण्यासाठी मिळालेले दोन दिवस हे कमीच पडल्याचा उल्लेख तिनं डायरीत पुढे केलाय. या डायरीत तिनं म्हटलंय, दहा दिवस पाकिस्तान फिरल्यानंतर आज भारतात परतले. या दौऱ्यात पाकिस्तानच्या लोकांचं खूप प्रेम मिळालं. आमचे सबस्क्रायबर्स आणि मित्र देखील भेटायला आले. लाहोर फिरण्यासाठी दोन दिवसांचा वेळही कमी पडला. सीमांमुळे निर्माण झालेला दुरावा किती दिवस कायम राहणार? मात्र मनांमधली कटुता ही कमी झाली पाहिजे. आपली माती एकच आहे, नाळ एकच आहे. पाकिस्तान सरकारनं भारतीयांसाठी जास्तीत जास्त गुरुद्वारांचे आणि मंदिरांची दारं उघडली पाहिजेत. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये फाळणीच्या वेळी दुरावलेल्या कुटुंबाला भेटता आलं पाहिजे. पाकिस्तानबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. क्रेझी आणि कलरफुल या सगळ्यातून ज्योतीचं पाक प्रेम हे ओसंडून वाहताना दिसतंय आणि याच प्रेमाचा परतावा देण्याचा प्रयत्न सुद्धा तिनं केला. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार ही डायरी दोन हजार बारा सालची आहे. त्यामुळे दोन हजार बारा सालापासूनच ती पाकिस्तानमध्ये जात होती किंवा पाकिस्तानच्या संपर्कात होती असं स्पष्ट होतंय. आणि I S आयनं ज्योतीला आयडेंटिफाय करून जाळ्यात ओढलं आणि ॲसेट म्हणून तिचा वापर करण्यासाठी पैसा आणि इतर गोष्टींचं आमिष दाखवून तिच्याकडून भारताविरोधात गद्दारी करवून घेतली हे स्पष्ट झालंय. तसंच पाकिस्तानचा व्हिसा मिळवणं हे भारतीय नागरिकांसाठी कठीण आहे. त्यामुळे पाक सरकारने मात्र दोन हजार बारा सालापासून तिला व्हिसा दिल्याचं कळून येतंय. पाकिस्तान, चीन आणि पहलगाम नंतर ज्योती मल्होत्राचं बांगलादेश कनेक्शनही समोर आलंय. ती बांगलादेशला जाण्याच्या तयारीत होती. पाकिस्तानी एजंटच्या मदतीनं बांगलादेश दौऱ्याचं नियोजन केलं होतं.
त्यासाठी बांगलादेश उच्च आयुक्तालयात विजासाठी तिने अर्ज देखील केला होता. ज्योतीनं नेमका कोणत्या तारखेला अर्ज केला होता याचा शोध सध्या तपास यंत्रणांकडून सुरू आहे. यातून तिनं बांगलादेशशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला होता हे स्पष्ट होते. हरियाणा पोलीस आणि एन I एच्या तपासादरम्यान ही माहिती समोर आली आहे. पहलगाम हल्ल्यापूर्वी ज्योतीनं पाकिस्तानात हेरगिरीचं प्रशिक्षण घेतल्याची माहिती माध्यमांमधून समोर आली आहे. या प्रशिक्षणानंतर ती भारतात सिक्रेट मिशनवर असल्याची माहिती आहे. ज्योतीनं दहशतवाद्यांचा अड्डा असणाऱ्या पाकिस्तानातील मुरीदके येथे जाऊन ट्रेनिंग घेतलं. ती तीन वेळा पाकिस्तानला गेल्याची माहिती आहे आणि यातील तिसरा दौरा हा हेरगिरीच्या प्रशिक्षणासाठी असल्याचं बोललं जातंय. ती भारतातून थेट इस्लामाबाद मार्गे मुरिदकेला गेली. मुरिदकेत ज्योतीचं विशेष मोहिमेसाठी चौदा दिवसांचं प्रशिक्षण झालं. पाकिस्तानातून भारतात परतल्यावर तिचं एक सिक्रेट मिशन होतं. मात्र मिशन आधीच पहलगाम हल्ला झाल्यानं हे मिशनचं काम स्थगित करण्यात आलं. तिला या हल्ल्याची माहिती असल्याचा संशय तपास यंत्रणांना आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय गुप्तचर संस्थांनी देशातील घरभेद्यांचा शोध सुरू केलाय. या तपासात पाकिस्तान उच्च आयुक्तालयातील दानिशचं ज्योती मल्होत्राशी असलेलं कनेक्शन समोर आलं आणि यानंतर तपास यंत्रणांनी कसून शोध घेतला. या सगळ्या ज्योतीच्या गद्दारीचं पितळ उघडं पडलं. या प्रकरणात एकूण आतापर्यंत अकरा जणांना अटक करण्यात आली आहे. ज्योतीच्या अटकेनंतर सरकारनं तिच्यावर डिजिटल स्ट्राईक केलाय. तिचं Travel With Jo हे अकाउंट सस्पेंड करण्यात आलंय. आता फक्त ज्योती मल्होत्राच नव्हे तर तिला साथ देणारे सगळेच गुप्तचर यंत्रणांच्या रडारवर आले. पाकचं भारतात फोफाव पाहणारं हेरगिरीचं नेटवर्क उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय गुप्तचर यंत्रणेने हाती घेतलंय. त्यामुळे या सगळ्यांनाच आता देशाशी केलेल्या गद्दारीची किंमत चुकवावी लागणार आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Maha M T Bच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.